महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत ताकई ग्रामस्थांच्या हस्ते धाकटी पंढरी देवस्थानमधील मधील देवार्पण सोहळा संपन्न खालापूर तालुक्यातील साजगाव येथील धाकटी पंढरी हे देवस्थान कर्जत खालापूर विठ्ठल भाविकांसाठी श्रद्धास्थान आहे श्री विठोबा देवस्थानचे अध्यक्ष श्री अनंतजी पाटील यांच्या संकल्पनेतून मंदिरातील विठ्ठल गाभारा आणि देवाचे सिंहासन या दोन्हीचे सुशोभीकरणाचं काम सुरू होतं एका विशिष्ट उंची धातू वापरून आणि कलाकुसर करून हे सुशोभीकरणाचं काम करण्यात आलं आहे हे काम पूर्ण झाल्याच्या निमित्ताने दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विठ्ठल भाविकांसाठी विठोबा देवस्थान ताकई वारकरी संप्रदाय धाकटी पंढरी यांच्यातर्फे देवार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता पहाटेची काकड आरती झाल्यानंतर सकाळी दहा वाजता साकई ग्रामस्थांच्या हस्ते देवार्पण सोहळा पार पडला संध्याकाळी सामूहिक हरिपाठ पठणानंतर सुसंवाद सत्र आयोजित करण्यात आलं होतं या कार्यक्रमाचे अध्यक्षपद कर्जत खलापूरचे आमदार श्री महेंद्र शेठ थोरबे यांनी भूषवलं विठोबा देवस्थानचे अध्यक्ष माननीय श्री अनंतजी पाटील उपाध्यक्ष माननीय श्री जयवंत पाटील सेक्रेटरी माननीय ॲडव्होकेट काळुराम पाटील आणि इतर कार्यकारी मंडळ सदस्य उपस्थित होते तसेच उत्तर रायगडचे शिवसेना संपर्क प्रमुख श्री विजूभाऊ पाटील तालुका प्रमुख श्री रोहित विचारे आणि वारकरी संप्रदायातील कीर्तनकार प्रवचनकार आणि ग्रामस्थ उपस्थित होते महाराष्ट्र माझा करिता संपादक जगदीश दगडे रायगड कर्जत महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी